नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
लव्ह जिहाद विरोधी कायद्यासाठी मालेगावात सकल हिंदू समाज आक्रमक, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. मालेगाव. महाराष्ट्र सरकारने 14 फेब्रुवारी 2025 रोजी लव्ह जिहाद आणि फसवणुकीद्वारे होणारे धर्मांतर रोखण्यासाठी कायदा करण्याच्या अनुषंगाने समिती गठीत करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या निर्णयाला एक वर्ष उलटूनही अद्याप कोणताही ठोस कायदा अस्तित्वात आलेला नाही. या दिरंगाईचा निषेध नोंदवत आणि आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात कठोर कायदा करण्याच्या मागणीसाठी आज सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलकांनी प्रशासनाच्या संथ कारभारावर आगपाखड केली. शासनाने समिती गठीत केली तरी तिचा अहवाल अद्याप का आला नाही, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला. विशेष म्हणजे प्रशासनाला या शासन निर्णयाची आठवण करून देण्यासाठी कार्यकर्त्यांनी शासन निर्णयाच्या जीआरची GR चक्क फोटो फ्रेम अधिकाऱ्यांना भेट देऊन अनोखा निषेध व्यक्त केला. निवेदनातील प्रमुख मागण्या: तातडीने कायदा करा. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरातच्या धर्तीवर महाराष्ट्रातही लव्ह जिहाद व सक्तीचे धर्मांतर विरोधी कडक कायदा लागू करावा. समितीचा अहवाल सार्वजनिक करा. 14 फेब्रुवारी 2025 रोजी स्थापन केलेल्या विशेष समितीने वर्षभरात काय काम केले, याचा अहवाल त्वरित सादर करावा. अधिवेशनात विधेयक मांडा. मार्च महिन्यात होणाऱ्या विधिमंडळ अधिवेशनात या कायद्याचे विधेयक मंजूर करून त्याचे कायद्यात रूपांतर करावे. प्रशासकीय दिरंगाईचा फटका. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की कायद्याच्या अभावामुळे राज्यात फसवणूक करून विवाह करणे, ओळख लपवून महिलांचे शोषण करणे आणि मानसिक दबाव टाकून धर्मांतर करण्याचे प्रकार वाढत आहेत. पीडित महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी सध्याच्या तरतुदी अपुऱ्या पडत आहेत. त्यामुळे स्वतंत्र कायद्याची गरज असल्याचे सकल हिंदू समाजाने म्हटले आहे. यावेळी सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी, विविध संघटनांचे प्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने जागरूक नागरिक उपस्थित होते. जर आगामी अधिवेशनात यावर ठोस निर्णय झाला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
इथं महिलांच्या सुरक्षिततेसाठी जमा झालेलो आहे. एक वर्षापूर्वी जो कायदा निघाला होता लव जिहाद, हा तो एक लढा हा मुलीसाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठीच आहे. आपली एकजूट आणि दाखवूया, सकल हिंदू समाज जागा व्हायला पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे.
गेल्या लव जिहाद विरोधात निवेदन देण्यासाठी आलो आहेत आम्ही. तर 14 फेब्रुवारी 2025 रोजी हे निवेदन दिलं होतं आणि त्यावेळेस प्रशासनाने सांगितलं की याच्यावर GR निघेल म्हणून, पण संपूर्ण एक वर्ष लोटला गेला आहे, पण यावर प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाहीये आणि हा GR मंजूर झालेला नाहीये. तर यामुळे आम्ही महिला, आमच्या मुली आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिला या असुरक्षित आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर यावर कारवाई करावी आणि इतर जशा समस्या सोडवल्या जातात त्या महिलांची सुरक्षितता हा फार गंभीरतेचा आणि फार महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे प्रशासनाने लवकर त्यावर कारवाई करावी आणि लवकर त्यावर काहीतरी निर्णय घ्यावा, एवढी आमची सर्व महिलांची मागणी आहे आणि विचार करावा.